अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा येणाऱ्या अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे जंतर मंतर या ठिकाणी धरणे आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी देशभरातील लाखो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित राहणार आहेत. गेल्या अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकांना अनेक संकटाचा सामना करावा लागत आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या बऱ्याच मागण्या या सरकारने मंजूर केलेल्या नाहीत. त्या सर्व मागण्या मंजूर करण्यासाठी व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ज्या संकटाचा सामना करावा लागत आहे त्या संदर्भात हे आंदोलन ठेवण्यात आलेले आहे. तर चला पाहूया अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कोणकोणत्या मागण्या या आंदोलनामध्ये करण्यात आलेल्या आहेत, याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे लगेच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत असतो. तर चला पाहूया दिल्ली येथील जंतर मंतर या ठिकाणी अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनामध्ये कोणकोणत्या मागण्या मांडण्यात येणार आहेत. सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे अंगणवाडी सेविकांना ज्याच्यापासून मोठा त्रास होत आहे ते म्हणजे एफ आर एस सिस्टम. जेव्हापासून ही सिस्टम सुरू झाली तेव्हापासून अंगणवाडी सेविकांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या सिस्टममुळे अंगणवाडी सेविकांचे मानसिक संतुलन देखील बिघडत चाललेले आहे. या सिस्टममध्ये अनेक अडचणी अंगणवाडी सेविकांना येत आहेत. त्यामध्ये चेहरा स्कॅन व्यवस्थित न होणे, ओ टी पी न जाणे, के वाय सी न होणे, मोबाईलला रेंज नीट ये न येणे, अशा बऱ्याच अनेक अडचणीचा सामना या सिस्टममुळे अंगणवाडी सेविकांना येत आहे. सर्वात अगोदर अंगणवाडी सेविकांची मागणी म्हणजे ही एफ आर एस सिस्टम बंद झालीच पाहिजे. बघा, या ठिकाणी एफ आर एस सिस्टम बंद होणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हापासून ही सिस्टम सुरू झालेली आहे तेव्हापासून अंगणवाडी सेविकांना खूप म्हणजे खूपच त्रास या सिस्टमचा होत आहे. याच्या अगोदर ही सिस्टम नव्हती, त्यावेळेस अंगणवाडी सेविकांना म्हणजे याच्या म्हणजे एवढा काही त्रास नव्हता, पण जेव्हापासून ही सिस्टम सुरू झाली तेव्हापासून या सिस्टममुळे अंगणवाडी सेविकांना खूप मोठा त्रास होत आहे. या सिस्टममध्ये कसं आहे, देशभरामधील या सिस्टममध्ये जे आपलं अपलोड करायचा टाईम आहे, या सिस्टम चालवायचा जो टाईम देखील आहे तो एकच वेळ असल्यामुळे या एफ आर एस सिस्टम ही व्यवस्थित चालत नाही. देशभरातील लाखो अंगणवाडी सेविका एकाच वेळी या सिस्टमवर काम करत असल्यामुळे ही सिस्टम व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे ही सिस्टम बंद झालीच पाहिजे. तर प्रत्येक अंगणवाडी सेविकांना काय वाटतं या सिस्टमबद्दल त्यांनी कमेंटमध्ये आपलं मत मांडायचं आहे.
यानंतर अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी पेन्शन लवकरात लवकर सुरू व्हावं अशा प्रकारच्या अनेक मागण्या या ठिकाणी मांडण्यात येणार आहेत. बघा, बऱ्याच दिवसापासून ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचा देखील मुद्दा या ठिकाणी आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या सेवानिवृत्त झालेल्या आहेत आणि आता बऱ्याच अंगणवाडी सेविका या सेवानिवृत्त होणार आहेत. त्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न सतत निर्माण होत आहे की आम्हाला पेन्शन सुरू होईल का, पेन्शन सुरू होईल का? तर त्यांच्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या ज्या सेवानिवृत्त होणार आहेत त्यांच्यासाठी सरकारने लवकरात लवकर पेन्शन देखील सुरू करण्यात यावी हे देखील मागणी या ठिकाणी मांडण्यात येण्या आलेली आहे. आणि ग्रॅज्युएटी देखील महत्त्वाचीच आहे. प्रत्येकाला ग्रॅज्युएटी ही मिळालीच पाहिजे. त्याच्या जेवढी त्यांची सेवा झाली आहे ग्रॅज्युएटी कसं क आपल्याला किती नेमकी मिळेल हे आम्ही तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगूच. प्रत्येक जणाला ग्रॅज्युएटी किती मिळेल याचं जे गणित आहे त्या गणितानुसार तुम्हाला ग्रॅज्युएटी किती मिळते हे आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर अशा प्रकारची याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, यानंतर मानधनामध्ये देखील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये देखील केंद्र सरकारने वाढ केली पाहिजे. बऱ्याच वर्षापासून केंद्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये सुद्धा वाढ केलेली नाही. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये केंद्र सरकारने वाढ करावी अशा बऱ्याच मागण्या या ठिकाणी या पत्रामध्ये दाखवलेल्या आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात हे पत्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या पत्रातील सर्व मागण्या आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी वाचू शकता. एवढ्या जर मागण्या वाचत मी बसलो तर व्हिडिओ हा खूप मोठा होणार आहे. त्यामुळे जे पत्र केंद्र सरकारला देण्यात आलेलं आहे त्या पत्र ते पत्रच आम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे तुम्ही या सर्व मागण्या तुम्ही वाचू शकता. तर येणाऱ्या अठरा तारखेला जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे धरणे आंदोलन होणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी, असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाची माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत मिळत असते. धन्यवाद.